नमस्कार. तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
संजय येवले, गाववाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, आता पूर्ण आल्याचा प्लॉट आहे. किती क्षेत्र आहे टोटल सर?
ते 50 गुंठे.
50 गुंठे क्षेत्र आहे.
हा.
बरं. तर ह्याला तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं केलं, म्हणजे सुरुवातीपासून, लागणीपासून?
सुरुवातीला 25 पोत्याचा कृषी अमृतचा डोस वगैरे झाला.
बरं.
नंतरच्या मला वाटतं 15 पोत्याचा असं डोस झालेला आणि तिसऱ्या भरीला 12 पोते.
बरं, 15. बरं, म्हणजे आतापर्यंत
म्हणजे जवळजवळ 52 एक पोते गेलेला आहे कृषी अमृताला.
बरं. बरं, म्हणजे आता तुम्ही ह्याला 3 भरी दिल्यात.
हो.
बरं, पहिल्या भरीला तुम्ही किती पोती वापरली कृषी अमृत?
25 पोते.
बरं, आणि RMPH किती?
RMPH 12 kilo.
बरं, म्हणजे टोटल 12 किलो.
हां.
एका याला 4 किलो गेला असेल. की पहिला बेसुर टाकल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
उगवून क्षमता चांगली झाली.
बरं.
आणि जो कोंबाचा म्हणजे जोमात म्हणतो ना आपण, तशा पद्धतीनं उगवून झाली.
उगवण क्षमता जोरात झाली.
जोरात.
बरं, पण उगवण क्षमतेला तुम्ही काही वापरलेलं का, म्हणजे बीज प्रक्रियेला काही वापरलेलं का?
आपलं सॉईल वापरलेलं.
बरं.
सॉईल आणि मला वाटतं फंगी क्लीनर वगैरे वापरलेलं.
फंगी क्लिनर हे ते वापरलेलं.
हा, वापर.
बरं, त्यामुळे उगवण क्षमता चांगली झाली.
चांगली झाली.
तर मला सांगा की उगवण क्षमता झाल्यानंतर तुम्ही दुसरी भर कधी घातली?
साधारणतः 45 दिवसानंतर पहिली भर घातली सुरुवातीची.
हा, सुरुवातीची पहिला बेसोडत दिला, नंतर दुसरी भर.
नंतर 45 दिवसानंतर.
बरं, आता जर आपण जर बघितलं तर प्लॉट एकदम सगळीकडे एकसारख्या लेवलला बसलाय.
एक साथ.
बरोबर आहे. आणि फुटव्याची संख्या जर बघितली तर भरपूर फुटव्याची संख्या आहे. एका बांडीत नाही म्हटलं तरी फुटवा पण चांगला झाला.
भरपूर चांगला आहे, भरपूर आहे.
एवढा पाऊस होता, फुटव्यासाठी तुम्ही काय काय वापरले?
फुटव्यासाठी आपण आपलं लीप आणि क्रॉप चार्जर असं वापरला आपण.
बरं, किती वेळा वापरले?
खालून खालून पण एक 2-2 लिटरनं सोडलेला आहे.
काय क्रॉप?
क्रॉप आणि फ्रूट आणि लीप सुद्धा सोडलेला आहे.
लिप. बर. बरं, म्हणजे फ्रूट सुद्धा खालून दिलं तुम्ही.
हा, खालून दिले.
बरं, काय बदल दाखवला तुम्हाला?
फुटवा वगैरे चांगला, म्हणजे पहिल्यापेक्षा फुटवा म्हणजे आपण जे रासायनिकला वगैरे वापरत होतो ना त्यापेक्षा म्हणजे भरपूर फुटवा बऱ्या बऱ्या प्रमाणात.
हा, फुटवा निघाला.
हा, आणि साईजला सुद्धा फुटवा चांगला निघतो, म्हणजे जोमदार असं.
म्हणजे ही जी बांडीची जाडी म्हणतोय आपण ती सुद्धा
हा, ती सुद्धा चांगली निघते.
चांगली निघाली. बरं, दुसरी भर घातल्यानंतर परत काय बदल दाखवला तुम्हाला?
बदल म्हणजे शेंडा असा आहे की नाही, आपण सॉईल आपण वापरत होतो, भर दिल्यानंतर एक सॉईल एक 2-2 लिटरनं मी सोडलेला आहे.
हा, आतापर्यंत किती गेला असेल सॉईल?
सॉईल तरी एक 30 लिटर गेला असेल.
30 लिटर सॉईल गेला असेल.
हा, 30 ते 35 लिटर गेला असेल.
काय बदल दाखवतो तुम्हाला?
सॉईल सोडलं ना त्याचा फरक एवढा आहे की सॉईल सोडल्या सोडल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का नाही तुमची निघणारी जी सुरळी निघते ना, हिरवीगार आणि अशी जबरदस्त अशी हाईटला वगैरे निघते.
बर. हा. सुरळी, हा, मध्ये हाईटला म्हणजे लांबीला निघत होती.
हा, एकदम तुम्हाला वेगळीच दिसणार अशी हिरवीगार अशी.
हिरवीगार.
हा.
बरं बरं.
तर आता मग ही क्षेत्र सगळं 50 गुंठ आहे.
हम्म.
तर आता आत्ताच्या भागात, आता ह्या भागात पाऊस जास्त झालाय, तर आलं लागण्याची संख्या सगळीकडे आता आम्ही बघितली तर भरपूर आहे.
हा. हम्म.
तुमच्यात काय जाणवली?
विशेष काय नाही, आणि जिथं थोडंफार प्रमाणात आहे तिथं जागेवरती म्हणजे जास्त पसरत नाही, म्हणजे जिथल्या तिथं आहे. आपण त्याच्यासाठी डिझीज आणि फंगी क्लिनर असं ते त्याचं ट्रीटमेंट केलेलं, ते जागेवरती थांबलेलं आहे, जास्त असं वाढलेलं नाही जागेवर.
म्हणजे हा. जास्त झालं
काय काय ठिकाणी फुटवे सुद्धा चालू झाले खाली.
फुटवं म्हणजे लागलेला तिथं.
हा. हा हा.
बरं बरं. तर आता आपण बघितलं आम्ही काय काय ठिकाणी तर भरपूर लागले असं एक पूर्णच्या पूर्ण बेड गेले.
थांबतच नाही ते. हा, बेडचे बेड गेले.
पण तुमच्यात तसं काय जाणवलं?
तर तसं काय नाही.
तुम्ही का अजून काय काय वापरलं ह्याला?
डिझीज वगैरे वापरले आपण खालून खालून ह्याच्यासाठी डिझीज आणि फंगी आपलं एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून बऱ्यापैकी त्याचा पण आपल्याला रिझल्ट चांगला आला.
बर. हा. बर. बर. आणि अमृतजल?
अमृतजल सुद्धा का आपण वापरले, स्प्रेसाठी वापरले आपण. अमृतजलमध्ये साधारणतः एक 500 लिटर बनवलेलं आपण. हा, त्याचं फ्रूट क्रॉपसाठी आपण स्प्रेसाठी वापरलं, लिपसाठी.
अमृतजलचं पाणी. हा. काय बदल दाखवत होतो मारल्यानंतर?
काळोखी वगैरे जबरदस्त असं वाटतं, एकदम फ्रेशनेसपणा वाटतंय असं, आणि असं चमक वगैरे चांगली, एकदम शाईन असल्यासारखं वाटतं.
वाटतंय शाईन असल्यासारखं पाहणार नाही येते.
हा.
बर. आता बेड बाकी किती रुंदी आहे तुमच्या बेडची?
रुंदी तरी 4.5 फुटाचा बेड आहे.
बर. असं एकदम असं सगळं एक लेवल झाले आता, रान सगळं जुळायला लागलं एवढा भाग.
हा. असं म्हणजे लांबनच बघितलं का ना, एक सारखी अशी वाढ असल्यासारखं दिसतं
हा. काय शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया बघितलं?
प्लॉट, कारण ह्या परिस्थितीत, पावसाच्या परिस्थितीत असं प्लॉट टिकलाय म्हणजे असं विशेष वाटतंय, म्हणजे बऱ्याच जणांना असं बघणार.
तुमच्या भागातली परिस्थिती काय आहे आता?
परिस्थिती म्हणजे एकदा लागला का नाही प्लॉट, ते बेडच्या बेड असे सरकत जात, अख्खाच्या थांबत नाही, तसं नाही.
हा. सरकं जाते अख्खं जात. बर. तुमच्या तसं काय नाही ना? मग SCT कुठनं म्हणजे तुम्हाला कसा माहिती कशी मिळाली SCT वैदिकची?
मी पहिल्यांदा युट्यूबवरती व्हिडिओ बघितले राम सरांचं.
बर. बर.
ते नंतर ऑफिसला एक तिथला कॉन्टॅक्ट नंबर मला भेटला तिथून.
बर.
तिथून ऑफिसवरनं गारवारे सरांचा नंबर भेटला, तिथून ते त्यांच्याकडूनच वापरायला सुरुवात.
बर. मागच्या वर्षी तुम्ही वापर केला ना?
मागच्या वर्षी वापरला फक्त कृषी अमृत आणि सॉईल, हे आपलं सॉईल थोडंसं वापरलं आणि क्रॉप वगैरे वापरलेलं.
बर.
त्याचं हा थोडासा म्हणजे वाटतंय काहीतरी आहे आहे.
मग तुम्हाला एक विश्वास आला, आत्मविश्वास आहे.
गेल्या वर्षीच वापरलेलं आपण, त्यामुळे थोडासा कॉन्फिडन्स आला.
बर. बर.
आणि यंदा सुद्धा त्याच्यामुळं आपण वापरलं बऱ्यापैकी. आणि ह्याच्यापेक्षा पुढल्या वर्षी एकदम क्षेत्र पण आपण वाढवू आणि बऱ्यापैकी एकदम पूर्ण क्षमतेने म्हटलं तरी चालेल अशा पद्धतीने करू.
गेल्या वर्षी तुम्ही खोडव्याला कृषी अमृतन सॉइल चार्जर वापरलं होतं. मग त्यात तरी तुम्हाला कृषी अमृतन सॉइल चार्जर तुम्हाला रिझल्ट चांगले मिळाले. ते ॲव्हरेज तुमच्या मते गेल्या वर्षी वाढलेलं, त्याबद्दल जरा सांगा.
चांगलं. गेल्या वर्षी ना, गेल्या वर्षी आपण बऱ्यापैकी म्हणजे रासायनिक वरती होता आणि मधूनच आपल्याला म्हणजे ते चालू माहीत पडल्यामुळे आपण ते चालू केलं.
माहिती मिळाली. बर.
तर दोन भरीला आपण कृषी अमृत बऱ्यापैकी म्हणजे एकाच वेळेला 30 पोतं मी वापरलेलं 35 गुंठ्यासाठी.
बर. बर, म्हणजे गुंठ्याला पोत वापर थोडक्यात.
हा, तेवढं वापरलेलं. तर ते रानात वगैरे म्हणजे भुसभुशीतपणा किंवा मुळी वगैरे आणि फुटवा बिटवा एकदम जबरदस्त असा झाला वापरला.
झालं.
फुटव्याची संख्या गेल्या वेळेला कमी होती, ती वापरल्यानंतर बऱ्यापैकी फुटवा वगैरे झाला.
बर.
आणि ॲव्हरेज मध्ये काय फरक पडला तुमच्या?
ॲव्हरेजमध्ये रासायनिकच्या तुलनेत म्हणजे साधारणतः गुंठ्याला गाडी म्हणजे चांगला ॲव्हरेज म्हणता येईल आपल्याला, त्या पद्धतीचं आपल्याला ॲव्हरेज पडलं.
यंदा काय वाटतंय तुम्हाला?
यंदा पण त्याच पद्धतीत असं वाटतंय, कारण वातावरण त्या पद्धतीचं आहे, त्यामुळं ॲव्हरेज बऱ्यापैकी कुणालाच भेटणार नाही.
हा.
आपल्याला अपेक्षा वाटते त्या पटीतच.
मागच्या वर्षीपेक्षा यंदाचं वातावरण खतरनाक आहे.
हा हा, खतरनाक होतं, तरी सुद्धा आपल्याला ॲव्हरेज त्याच पटीत निघेल असं वाटतं.
काय वाटतंय म्हणजे किती खर्च झाला असेल तुमचा यंदा?
यंदा का
रासायनिकच्या तुलनेत आणि आपल्या टेक्नॉलॉजीच्या तुलनेत खर्चाचं प्रमाण तुमचं कसं आहे?
खर्चाचं बजेट म्हणजे त्या तुलनेत तेवढाच जातोय जवळपास, किंवा थोडंसं कमीच म्हटलं तर चालेल.
बर. बर.
पण रासायनिक आणि SCT वैदिकच्या तुलनेत म्हणजे तुम्ही स्प्रे म्हणा, खालनं खताचं हे ते.
स्प्रे, हा स्प्रे कमी कमी लागतात आणि बाकीचं सुद्धा म्हणजे बजेट थोडंफार कमीच लागते रासायनिकच्या तुलनेत.
बर. पण मी एक सांगतो शेतकऱ्यांना की SCT वैदिक आणि रासायनिक एवढा फरक आहे की तुम्ही एवढा खर्च करताय, केमिकल वाले पण आपण आता प्लॉट बघितला भरपूर खर्च करताय शेतकरी, पण लागायचे चान्सेस वैदिक मध्ये किती, केमिकल मध्ये किती?
आणि वैदिकमध्ये लागायचा प्रश्नच येत नाही बऱ्यापैकी.
हा, ही महत्वाची सर्वात मोठी गॅरंटी.
आणि गॅरंटी.
बरोबर. आज आम्ही आता शेतकऱ्याकडे गेलेलो तर तो सांगत होता की आम्ही 30-30 हजार 40-40 हजार नुसतं लागलेल्या औषधावर खर्च करतो. तिथं तुम्हाला काय वाटलं आणि प्लॉट आल्यानंतर काय वाटतं म्हणजे?
प्लॉट म्हणजे ज्यावेळेला रासायनिक करत होतो ना आपण, तर त्यावेळेला एकदम मनस्थितीच लय बेकार आहे. कुठं एखादा स्पॉट वगैरे दिसायला लागला तर मनस्थितीच एकदम माणसाची एकदम वेगळीच होती.
वेगळं टेन्शन
म्हणजे टेन्शन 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 असं माणसाला आता इथं दिसलं तर परत ना कुठं दिसेल, आणखीन कितीच पसरेल असं टेन्शन राहतं.
पसरत
तर तसं ह्या वेळेला यंदा माइंड फ्रेश राहिलं एकदम असं.
एकदम छान,
हा, असं वाटलंच नाही की बाबा हे आता आपलं सर्कल, पण सर्कल असं वाटलंच नाही कधी असं.
कधीच वाटलं नाही.
हा, वाटलं.
ही सर्वात महत्वाची गॅरंटी.
गॅरंटी.
तो काय म्हणत ऐक ना शेतकरी, म्हणजे आम्ही आता गेलो केमिकल शेतकरी पण सांगत होता, म्हणला की मानसिकता ही होती असं वाटतं की काढून टाकावा,
बरोबर आहे.
वायबल होते माणूस त्याच्यामुळे.
ही तर सगळी शांतता आहे.
शांतता.
तुम्ही आसपासच्या इथल्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल या?
तुम्ही का नाही SCT वैदिक वापरून बघा, पूर्ण ताकदीने वापरा, भरपूर 10 गुंठ वापरा किंवा एक अर्धा एकर वापरा किंवा पूर्ण क्षमतेने वापरून स्वतः खात्री करून नंतर वापरलं तरी चालेल, काय हा रिझल्ट घ्या, स्वतः खात्री करून घ्या.
बर, बरोबर आहे. पहिल्यांदा रिझल्ट घ्या स्वतः वापर. बर, फुटव्याची संख्या पण बघितली
भरपूर आहे,
फुटवे म्हणजे बेड
तर
भरपूर आहे.
दिसतच नाही.
हा
बेडमध्ये म्हणजे आपल्याला समजा आता खत वगैरे टाकायचं म्हणलं तरी टाका येणार नाही अशी परिस्थिती आहे आता सध्या.
तुमचे गेल्या वर्षी कुडी
आता बरं
हा.
वजन आणि ह्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी जे तुम्ही खोडव्याचा माल काढला त्याचं वजन किती भरलेलं?
हा. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा वजनाच्या बाबतीत गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा वजन जास्त आहे पुढील, कारण मी एक दोन वेळा काढून बघितलं तर साधारणतः ह्या परिस्थितीत आत्ताच्या गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जास्त आहे.
जास्त आहे. हा
गेल्या वर्षी 300 ग्रॅमच्या आसपास कंद भरत होता, तोच कंद आत्ता अर्धा किलोच्या आसपास भरतो, म्हणजे ज्या वेळेला काढला तर.
हा, म्हणजे 200 ग्रॅम तरी वाढलाय.
हा 200.
4.5 महिन्यात,
हा
हो, 4.5 महिने
म्हणजे अजून 4 महिने बाकी आहेत. म्हणजे ते
छोटासा कंद काढलेला, काय एवढा मोठा काढला नव्हता, त्याच्या तुलनेत 800 900 कुठं कुठे 1 किलो सुद्धा भरू शकतो अशा पद्धतीचा आहे.
मोठा नव्हता. बर, चालतंय. तुम्हाला इथं मार्गदर्शन
गरवारे साहेबांच्या.
गरवारे साहेबांनी. तुमचं नाव आणि पत्ता आणि मोबाईल नंबर.
माझं नाव पंकज लक्ष्मण गरवारे, गरवारे ॲग्रो, तालुका खटाव, जिल्हा सातारा, राहणार मायणी. माझा मोबाईल नंबर 9595756419.
आता आपण आत्ताच कंद उपटला, तर काय वाटतंय कंदाकडे बघून तुम्हाला?
हा कंदाकडं म्हणजे केमिकलमध्ये आम्ही PGRचा थोडासा वापर लांबीसाठी करायचो केमिकलमध्ये.
कधी म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही केलं ना?
हा हा केलेला, तर ते कंदाची लांबी वगैरे वाढली ना त्या पद्धतीनं यंदा आपण डीप वगैरे वापरून ना त्याच पद्धतीचं लांबी किंवा जाडी त्याच पद्धतीची आली.
बर, हा, जाडी. आणि आता ह्याला बघितलं तर हा कलर नॅचरल कलर येत चाललाय कंदाला.
हा
तो होता का, दिसत होता का तुम्हाला?
नाही, नाही, एवढा कलर असा फ्रेश दिसत नव्हता.
बर. आणि म्हणजे फुटवा जी काढते तर पेऱ्यातलं अंतर सोडून,
हा अंतर सोडून फुटवा आहे.
अंतर सोडून फुटवा म्हणजे वाढत चाललंय जे आपण.
हा फुटव्याची संख्या वरती जी दिसते ना त्याच्यापेक्षा खालून फुटवा भरपूर आहे.
हा, बरोबर आहे.
म्हणजे आपण PGR जे वापरत होतो ना त्या पद्धतीचा ह्या वैदिकमध्ये असा फुटवा किंवा हे कंदाची साईज किंवा लांबी म्हणा जाडी म्हणा त्या पद्धतीची आली,
म्हणजे PGR वापरायची सुद्धा गरज नाही.
गरज नाही अशा पद्धतीचा आहे.
बघा खालून एकदम म्हणजे फुटवा जाडी म्हणा मालाची.
हो.
हो, किती असेल अंदाजे आत्ता माल?
अंदाजे हा तरी 1 किलोच्या आसपास असेल,
तरी 1 किलोचे 1 किलो.
1 किलो तरी पण अजून हजार सगळा अंशात उतरायचे
अजून भरपूर आहे, डबल होणार हा माल.
डबल. बाकी फुटव्याची संख्या तर बघितली तर 2 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 24 25 फुटवा आहेत आत्ताचा.
फुटवा भयंकर फुटवा आहे एकदम.
बरोबर आहे. तर बघितलं तर कलर एक नॅचरल कलर आलाय.
हा.
आता हे जी जाडी बघा आत्ताची, बघा ही एकदम हे, आणि ही जाडी बघा. हो.
जाडी जबरदस्त आहे.
रूट ते झाड मुळीच त्याची दाबनासारखी,
मुळी मुळी तर दाबनागतच आहे.
जाऊ ना मुळे एकदम फ्रेश आणखी ना.
दाबनापेक्षा मोठी आहे मुळी.
लांब किती लांब आहे?
बरोबर आहे. किती लांब आहे तरी तुटली मुळी.
हा.
तुटली.
आणि ही मेन मुळी किती जाड आहे.
झाड आहे, झाड भरपूर. आणि लिपचा एवढा जबरदस्त फरक आहे की नाही, लिपनं पानाची रुंदी लांबी वगैरे वाढते ते वाढते, पण फुटवा किंवा भरपूर प्रमाणात निघतोय असं जबरदस्त.
हा. बरोबर निघतो. तुम्ही याला अमृतजलचा पण वापर केला.
अमृत जल म्हणून वापरलं.
बरोबर. म्हणजे बघू शकता की किती जबरदस्त खाली कंद सुद्धा होते आता. म्हणजे ते आता तुम्ही आतापर्यंत ही पण नव्हता केला, काढला नव्हता काढला. बरोबर. म्हणजे काय वाटते बघून, या अपेक्षा काय वाटते की किती घाल उत्पादन घावं मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि यंदाच्या तुलनेत?
त्याच तुलनेत गावल केमिकल पेक्षा खर्च कमी आणि डोक्याला ताप नाही आणि ॲव्हरेज तर त्याच पटीने निघतंय बऱ्यापैकी आणि रोगराई कमी.
हा. बरोबर. रोगराई कमी.